नमस्कार. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा दिवस होता. पहाटचे सकाळचे पाचचा सुमारास असेल. अशी काही घटना धाराशिव जिल्ह्यात अशी काही घटना घडली की ती ऐकल्यानंतर तुमच्या पण तळपायाची आग मस्तकात जाईल. कारण धाराशिव जिल्ह्यातील चौकी एक गाव आहे, त्या गावच्या गावालगतचं शेत आहे, म्हणजे रेल्वेचं फाटक आहे त्याच्या गावालगत असलेलं. तिथं अंकुश बोडके यांच्या शेतात एका शेतात एक पंचवीस वर्षीय महिला असा मूर्तिदेह जळालेला होता आणि ते दृश्य एवढं भयानक होतं की पाहणाऱ्याला पण चक्कर येईल असं दृश्य होतं. कारण की ती बाई दोन पाय तिचे फाकलेले होते, अंगावर छाती अर्धी उघडी होती आणि पूर्णतः मूर्तदेहाचा कोळसा झालेला होता. हे बघितलं, एकानं पाहिलं, दुसऱ्या सांगितलं, दुसऱ्यानं पाहिलं, असे सगळ्या गावात वार्ता झाली आणि गावात तिथं बाकीची गर्दी तिथं वाढत गेली. वाढल्यानंतर ताबडतोब कोणतरी पोलीस पाटलाला सांगितलं. पोलीस पाटील आले आणि पोलीस पाटलांना पाटलांनी घटनास्थळ बघितलं. बघितल्यानंतर त्यांच्या ते गुन्हा लक्षात आला की ह्या स्त्रीवर काहीतरी कोणीतरी अत्याचार केले असावेत, कोणीतरी तिच्यावर बलात्कार केला असावा आणि अशा क्रूरपणे कृत्याचा कळस केलेला असावा असं त्यांच्या निदर्शनास आलं. आणि त्यांनी ताबडतोब फोन उचलला आणि पोलीस चौकीला फोन लावला आणि सांगितलं की साहेब, मी चौकी ह्या गावाचा पोलीस पाटील बोलतोय आणि माझ्या आमच्या गावातील अंकुश बोडके रेल्वे फाटक आहे त्यांच्या शेताजवळ आणि त्या शेतात रोडच्या शेजारीच एक शेत आहे, त्या शेतात कापसाचं शेत आहे, त्या शेतात एक अंदाजे महिला असेल, पंचवीस ते तीस वर्षाची महिला आहे, ते जळून मृत्यू झालेला आहे आणि कोळसा आहे आणि त्याच्यावर काहीतरी अत्याचार केलेले आहे. असा फोन गेल्यानंतर ठाणे अंमलदाराच्या लक्षात आलं की गुन्ह्याचं गांभीर्य त्यांनी ओळखलं आणि ताबडतोब आपला पोलीस फाटा तयार घेऊन ताबडतोब ते घटनास्थळी आले. घटनास्थळी आल्यानंतर त्यांनी बघितलं की पोलीस पण बघितल्यानंतर पोलीस पण तिथं हादरून गेलेत, कारण की पूर्णतः त्या बाईचं म्हणजे दोन्ही पाय असे फाकून दिलेले, त्याच्यानंतर छातीवर त्यांच्या कपडे टाकलेले, कपड्यातून तिथं काय त्या छाती अर्धीवट उघडी, त्याच्यानंतर जळालेले, कमरापासून खालचा भाग पूर्णतः जळालेला, पूर्ण असे पाय, आणि असं बघताना असं चित्र विचित्र व्हायचं, असं कसं तरी वाटल किंवा एखाद्याचं ज्याचं काळीज कमकुवत असेल त्याला काळीज ना फुटावं अशी जी गोष्ट बघितली. पोलीसवाल्यांनी तिथला पंचनामा केला, पंचांच्या सह्या घेतल्या आणि सर्च असतं, सर्च वा सर्चिंग एरिया सर्च केला की इथं काही भेटतं का भाऊ, कुठं काही भेटतं का आपल्याला, तर त्यांना ते सगळे आढळून आलं नाही. त्यांनी बॉडीचा पंचनामा केला आणि बॉडी पुढील तपासासाठी पाठवून दिली, पी एम साठी पाठवून दिली आणि पोलीसवाले त्यांच्या कामाला लागले. आता पोलीसवाल्यांनी प्रथम काय केलं की बा आजूबाजूच्या पोलीस स्टेशनमध्ये कोणी मिसिंग तक्रार दाखल आहे का महिलेची, पंचवीस वर्षाच्या तर पंचवीस ते सत्तावीस अशा वयोगटातले कोणती महिला एखादी हे आहे का, तर त्यांनी केल्यानंतर त्यांना काही त्याच्यात यश आलं नाही. पण त्याच्यानंतर त्यांनी दुसरं एक ठरवलं की बा आपल्याला दुसऱ्या पद्धतीने तपास असतो. पुन्हा पुन्हा त्यांनी ठरवलं की बा हे रोड लगत गाव आहे, रोडवर, आणि तिथं त्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे चेक करण्याचा प्रयत्न केला. त्यांना पहिल्याच त्याच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्येच त्यांना यश प्राप्त झालं, महिलाची ओळख पटली.
मग तो आरोपी पण ओळखू आला. बघूया ते घटना ऐकण्याच्या अगोदर, पूर्ण घटना ऐकण्याच्या अगोदर आपलं कलियुगाचा वारा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि bell icon on button on करा, कारण की येणारे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. त्यासाठी बघूया घटना. पुणे येथील वाक पुणे जिल्हा आहे, पुण्यात वाकड वाकड हा एक भाग आहे. तर वाकड भागात राहणारी एक राणी नावाची पंचवीस वर्षीय विवाहिता होती. आता ही विवाहिता आणि त्या त्याच्यानंतर तिथलाच एक तिथं त्याच पुण्यातच राहणारा, पण तो मूळ लातूरचा, मूळ त्याचं गाव लातूर आहे, तो तिथला अनिकेत महादेव कांबळे हा तिथं राहत होता. या दोघा जणांची, राणीची आणि त्याची भेट झाली. भेट झाल्यानंतर त्यांची ओळख झाली, बोलणं झालं आणि मोबाईलची एकमेकांना देवाणघेवाण सुरू झाली. देवाणघेवाण सुरू झाल्यानंतर दोघा जणांचं काय झालं, पुन्हा बोलणं, हसणं, हसून बोलणं, एकमेकाकडे पाहणं, आकर्षण. आता या दोघा जणांचे, अनिकेतचं पण आणि राणीचं पण, दोघं पण विवाहित. आता राणीला दोन मुलाची आई आहे आणि याला पण, याचं पण विवाहित आहे, याला पण लेकरं बाळ आहे, याचा पण संसार सुखाचा आहे. पण दोघं दोघं जण म्हणतात ना, दोघं जण आकर्षित झाले, दोन स्त्री आणि पुरुष आकर्षित झाले आणि दोघा जणांचं काय झालं, तिथे एकमेकाकडे आकर्षण व्हायला लागले. एकमेकाच्या आता काही अडचणी असतात, कधी त्या राणीच्या नवऱ्याकडून जसं शरीर सुख पाहिजे तसं तिला भेटत नसेल आणि याला पण जसं पाहिजे नसेल तसं भेटत नसेल, म्हणून ते दोघं जण एकमेकाकडे आकर्षित झाले आणि त्याच्यात एक शुद्धपणे अनैतिक संबंधाला सुरुवात झाली. याला अनैतिक म्हणजे लफडं लफडं सुरू म्हणावं लागेल याला, कारण की दोन्ही पण विवाहित आहे. विवाहित असून यांना घरी सुखी संसारी आणि दोघं पण जर एकमेकाला परपुरुषाकडे तीच आकर्षित झाली असेल आणि हा पण जर दुसऱ्या स्त्रीकडे आकर्षित होत असेल, याला फक्त आपण फक्त एक एक आणि एकच म्हणणार की त्यांचा फक्त म्हणजे त्यांचं लफडं आणि अनैतिक संबंधाला त्यांच्या सुरुवात झाली. आता सुरुवात होताना कसं असतं मित्रांनो, अनैतिक संबंध जुळताना अशी मजा वाटते, मौज मजा वाटते, आनंद होतो, असं तुम्हाला आभाळ पण ठेकणं वाटतं, तुम्ही आकाशात उडताय असं वाटतंय, तुमचे पाय जमिनीवर राहत नाही, तुमचं मन असं आतुरतेनं भरून येतं, असं वेगवेगळे स्वप्न रंगवले जाते. कारण की ते घरची जी असते तिचं त्याला कटाळा येईल असतो, म्हणजे घरचं कसं आहे, घर घर के मुर्गी दाल के बराबर, तशी ही गोष्ट होती. आणि दुसरी म्हणजे दुसरी स्त्री कशी का असेना, ते फक्त ते आवडती वस्तू असते. तसं त्याला झालं, हिला पण झालं, त्याला पण झालं, एकमेकाचं आता आपल्या काय बापाचं गेलं, त्या दोघा जणांना झगाट जमलं, मस्त कपडे काढाकाढी खेळाखेळी त्यांची सुरू झाली. जिथं टाइम भेटेल तिथं त्यांचा कार्यक्रम सुरू होऊ लागला. त्याच्यानंतर दोघा जणांचे अनैतिक संबंधाला असं खूप काही उथाण आलं. उथाण येता येता त्यांना काय झालं, त्यांच्याकडे असं कळून गेलं त्यांना की बुवा आपलं आता खूप खूप प्रयत्न झाले आणि त्याच्यानंतर ते कुठं जिथं टाइम भेटेल तिथं ते करू लागले. कुठं पण लॉजवर जा, कशावर जा, कुठेही जा, यांच्या अनैतिक संबंधाला. आता अनैतिक संबंधात कुठं क- किती जर सुरू जर झाली मित्रांनो, गुलाबजामुन जरी गोड जरी असला तरी तुम्ही पाच ते सात गुलाबजामुन खाऊ शकता. पण तुम्हाला जर का सततच खायच म्हणलं, गुलाबजामुनच पोटभर खाय म्हणलं, तुम्ही खाऊ शकत नाही, कारण त्याची पण माणसाला एक कंटाळा येतो. आता मटण खाणारा असू द्या, मटण पण त्याला जर का दिवस रात्र कधी मटण मटण दिलं तो पण कंटाळतो. कारण कसं असतं, कोणतीच गोष्ट टिकत नसते. आणि ह्या पण यांच्या दोघा जणांच्या प्रेमात काय विपट आलं, कारण दोघं पण एकमेकाला कंटाळले. कारण ती कंटाळली, पण याला काय झालं, एक दिवस स्त्रीचा गंध असतो मित्रांनो, एक गंध असतो प्रत्येक पुरुषाच्या मागे एक गंध लपलेला असतो. आपले जे ओशो ओशो तुम्ही बघा, ओशोचे रजनीश ओशो, आचार्य रजनीश ओशो हे नेहमी सांगतात एक गंध असतो. प्रत्येक माणसाच्या प्रत्येक शरीराचा वेगवेगळा गंध असतो. आता तुम्ही म्हणसाल कसा गंध असतो, तुम्ही लक्षात ठेवा, ज्यावेळेस डॉग पथक ज्यावेळेस पोलीसवाले बोलवते त्यावेळेस त्या गंध देते आणि ते डॉग बरोबर त्या गंधाच्या वासान पळी लागतं. म्हणजे प्रत्येक माणसाचा हा वेगवेगळा गंध असतो, एवढं लक्षात ठेवा. तसा तो गंध होता आणि याला काय झालं, अनिकेतला त्याच्या राणीचा जो गंध आहे, तिच्या शरीराचा जो वास आहे, याला तो वासान तो भानावर राहायचा नाही, तिच्या मत धुंद व्हायचा. आणि ती तर ती पण आणि तिला पण असं वाटायचं आपल्या कुणाच्या आशा आकांक्षा आज सर्व काही आपल्या पूर्ण होऊन राहिल्या, ती पण त्याला प्रत्युत्तर द्यायची. पण मित्रांनो, काही जर किती जर झालं, अनैतिक समाजात शेवटलं कुठंतरी मिठाचा खडा पडतो. यायचा रंग असं प्रेम आहे, म्हणजे यांचं लफडं यांचं लाथाळं हे एकदम रंगात आलं. रंगात आल्यानंतर त्या रंगात भंग पाळल्याच गेला. भांग पाळले पडल्यानंतर ती राणी काय करू लागली, यानं जर फोन केला ना, याचा फोन उचलणं टाळू लागली, बोलणं याला टाळू लागली, म्हणजे हिनं कमी कमी करणं लावलं. आता हिचं काहीतरी असेल, काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून हिनं कमी केलं. त्याच्यानंतर हे पण मग हाय इकडं काय झालं, याला काय अनिकेतला काय होईल होतं, राणीच्या ज्या शरीराचा गंधाचा वास आहे, गंध आहे, तिचं शरीर आहे, तिचा शरीराचा उपभोग घ्यायचा, याच्यासाठी तो तरमळू लागला. जसं काय जसं तुम्ही पाण्यातला मासा बाहेर काढल्यानंतर कसा तर पडतो तसा अनिकेतची अवस्था झाली. अनिकेतची अवस्था होत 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 असताना एक दिवस असा आला, एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राणीनं काय केलं, आपल्या नेहमीप्रमाणे मुलांना शाळेत सोडण्यासाठी बाहेर निघाली. बाहेर निघाली आणि शाळेत सोडली, त्यावेळेस ती रस्त्यावर दिसली आणि हा अनिकेत त्याच्या वॅगनर गाडीनं आला आणि ते सांगितलं की राणी तुला मला काहीतरी बोलायचंय, गाडीत बस. ते म्हणे नाही बसायचं. त्याने सांगितलं नाही नाही, फक्त पाच मिनिटासाठी बैस, इथं जाऊन चहा घेऊ, असं काहीच कारण सांगितलं आणि सांगितलं फक्त पाच मिनिटासाठी बैस, मग तुझ्यासोबत दोन शब्द बोलाय. त्याच्यामुळे ठीक आहे चला पाच मिनिटाचं म्हणतोय म्हणून ती थांबली आणि त्याच्याजवळ गेली.
गेल्यानंतर त्यानं गाडी कुठेही न थांबता डायरेक्ट पुण्याच्या दिशेनं गाडी पसार केली. आता पसार केल्यानंतर पुढं नेली. पुढं नेल्यानंतर एका लॉजवर नेली. लॉजवर त्यानं तिच्यासोबत शारीरिक संबंध केले. ते त्यानं दोन चार दिवस ते तिला घुमवलं आणि तो सांगायचा की मी तुला विसरू शकत नाही, तू माझा जीव की प्राण आहे, तू नाही तर मग मी नाही असं. पण तिला तिनं सांगितलं मी तुझी होऊ शकत नाही, कारण मला दोन मुलं आहे, माझा संसार आहे, तुलाही संसार आहे. आता ही ज्ञानाच्या गोष्टी सांगत होती. त्याच्या मनात फक्त वासना आणि वासना कुठून कुठून भरलेली होती. हा अनिकेत ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. रात्र झाली, रात्र चार पाचच्या टाइम झाला, शाळा सुटली, मुलाला न्यायला कोणी आलं नाही. मुलं कशी बशी घरी गेली. घरी गेल्यानंतर घरचे विषय करू लागले की बा राणी कुठे गेली, राणी कुठे गेली. पण त्यांच्या पण लक्षात आलं की राणी काहीतरी आहे, दाल में कुछ काला आहे. आणि त्यांना पण हे कोण कोण होतेच त्यांनी म्हणून त्यांनी वाकड पोलीस स्टेशन गाठलं आणि वाकड पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला की राणी बेपत्ता आहे. राणी बेपत्ता असल्यामुळे त्यांनी आता त्यांनी दांगडो का नाही केला, कारण प्रत्येकाची इज्जत असते आणि इज्जतीचं कसं असतं, झाकली मूठ लाखाचीच टाका दाखवली जाते. कोणी पण प्रकरण दाबत राहतं, तर त्यांनी दाबण्याचा प्रयत्न केलाय. हे पण गेलं. हे तिला समजावत होता, त्याच्यासोबत शारीरिक संबंध करत होता. ते माझ्या मला घरी जाऊ दे, तो काही तिला घरी सोडायला तयार नाही. शेवटलं त्यानं कटाळा आणि शेवटला त्यानं सांगितलं की तू मला मलाच पाहिजे, शेवटपर्यंत मला पाहिजे, कारण तू जर नसेल तर मी वेडा आणि पिसा होईल. तरी पण तिनं त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तो समजून सांगण्याच्या याच्यात नव्हता. त्यानं पुन्हा तिला गाडीत बसवलं आणि पुन्हा सांगितलं की आपण लातूरला जाऊ. लातूरच्या दिशेने गाडी त्याने वॅगनर गाडी चालू केली. चालू केल्यानंतर तरी पण त्या गाडीत चाल ड्रायव्हिंग करत असताना पण तो मग तिला वारंवार समजून सांगायचा की तू तुझ्या घरचं सगळं सोडून दे आणि तू माझ्यासोबत राहा. पण ती ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. त्यावेळेस मित्रांनो ज्यावेळेस ते धाराशिव जिल्ह्यात आले, धाराशिव जिल्ह्यात आल्यानंतर रोहिया या गावाच्या जवळ आल्यानंतर तिथं त्या दोघां जणात वाद वाद सुरू झाला. वाद सुरू झाल्यानंतर तिनं जास्त हे केलं आणि त्यावेळेस त्यानं काय केलं, तिचा गळा आवळला आणि तिला मारलं. मारल्यानंतर त्यानं बघितलं की मेली, आता तू माझी नाही ना तर मग तू कोणाचीच नाही आणि तू इथं जगण्याचा अधिकारच नाही बा, तू माझी होऊ शकत नाही, मी तू कोणाची नाही. आता असे काही येडपटा असतात. आता या येडपटानं काय केलं, तिला मारून टाकलं. आता तुम्ही मला सांगा, ती तिच्यात जर त्याला मारलं नसतं, सांगितलं असतं बरं ठीक आहे बाबा ओके. आणि एक लक्षात ठेवा मित्रांनो, स्त्री जर का एकदा नाही म्हणली तर तिचं नाहीच असतं, हो म्हणजे होच असतं. त्याच्यामुळं एकदा नाही म्हणलं ना नाद सोडून द्यायचा, आपलं दुसरीकडे आकडा टाकायचा आहे याच्यातच काय. पण हे पागल होईल होतं, तिच्या गंधाला, तिच्या वासाला, तिच्या शरीराचा हात चटकावलेला होता. हा तिला कसलाच विसरू शकत नव्हता. म्हणून यानं काय केलं, तिला मारलं आणि तिची बॉडी घेतली. बॉडी घेतल्यानंतर जवळच असलेलं कापसाचं शेत बघितलं, त्या शेतात नेलं आणि असं केलं की तिचे पूर्ण कपडे काढले, छातीवरचे अर्धवट कपडे काढले, की जसं काही कोणतरी अत्याचार केलाय बा तिचा खून. आणि तुम्ही बघता असं त्याला असं वाटलं खुनाचा किंवा अत्याचाराचा मांजरा देऊ म्हणजे आपल्यावर कोणी शंका घेणार नाही. तसं घेतलं आणि गाडीत ठेवलेलं पेट्रोल आणलं आणि तिच्या बॉडीवर टाकलं आणि गाडी लावून दिली. गाडी लावून दिली. गाडी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी टा सकाळी लावून दिली. आता हे लावून दिलं. आता कोणी तुम्हाला एक सांगतो, आता काही जे असे वा शेतं असतात, काही जे इथं एक तुकडा असतो तिथे एक, कधी कधी कोणी कोणी एक एक दोन दोन दिवस वावरात जात नाही. तसं तो माणूस तो वावरात गेला नाही. पण सत्तावीस नोव्हेंबरला ज्या दिवशी तो शेतात गेला त्यावेळेस त्याला ती बॉडी दिसली. बॉडी पूर्ण जळालेली होती, पूर्ण उघडी होती, असे ठेवलं होतं. पण तुम्ही विचार करा, चोर जर किती खुनी जर किती शातीर असला, पोलीसवाले त्याच्या पुढचे. कारण की पोलीसवाल्यांनी, आणि आता तुम्ही बघताय प्रत्येक रोडवर कुठे जा तुम्ही, प्रत्येक दुकानाच्या समोर एक सीसीटीव्ही कॅमेरा असतो. आता सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून काय होतं, त्याच्यात त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कुठं ना कुठं तुम्ही गोतताच. त्याच्यामुळं असं म्हणू नका की मी गुन्हा केलाय म्हणजे मी सुटूच शकतो, असं त्यांना पकडलं गेलं. आता पकडल्या गेल्यानंतर यांनी काय केलं, यांना सुरुवातीला दोघांना पण माझा वाटली, आनंदी आनंद वाटला, पण शेवटलं काय, अनैतिक, म्हणून आपण स्टोरीचं नाव ठेवलंय अनैतिक संबंध जोरात, शेवट कापसाच्या शेतात. म्हणून तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, अनैतिक संबंधात तुम्ही जर आतापर्यंत अनैतिक संबंध करत असाल आणि आतापर्यंत जर वाचत असाल, लक्षात ठेवा हे तुमचं पुण्य आहे. कारण की सहसा करून अनैतिक संबंधाचा शेवट हा वाईटच होतो. सुरुवात जरी गोड असली तरी संबंध हा शेवटला वाईट होतो. त्याच्यामुळे मी तुम्हाला आताही सांगतो की कधीही अनैतिक संबंध ठेवताना जर समोरची नाही म्हणल्यानंतर नाहीच ठरवा आणि कधी कोणाच्या मागं बळजबरी किंवा हिसकावण्याचा प्रयत्न करू नका. आणि होता येईपर्यंत अनैतिक संबंधापासून जेवढं दूर राहिलं जाईल तेवढं दूर राहा. जय हिंद, जय भारत.